नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलं Malkapur न्यूज. आपलं Malkapur न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे.
Malkapur ते मोरखेड बस सेवा तात्काळ सुरू करा, सौ कोमलताई तायडे यांची मागणी. कामगार न्यायालयाची अवहेलना करणाऱ्या मोरखेड ग्रामसेवकास तात्काळ निलंबित करून कार्यवाही करण्याची शिवसेनाची मागणी. आज सर्व कृषी सेवा केंद्रधारकांचा एक दिवसीय बंद. मलकापुरातील महाविकास आघाडीच्या संकल्प मेळाव्यात फुंकले स्थानिक स्वराज संस्था निवडणुकीचे रणशिंग. Malkapur शहरामध्ये सकाळी 4 वाजताच्या सुमारास तब्बल 3 दुकानांमध्ये चोरी. अमळनेर येथील शिवसेना मेळावा उत्साहात पार पडला. MES विद्यालय धामणगाव बढे येथे 16 वर्षानंतर वर्गमित्रांची आनंददायी भेट. विरोधकांचा पराभव निश्चित ठरलेला आहे, देवेंद्र फडणवीस. खामगाव नगर परिषद निवडणुकीत संदर्भात शिवसेनेची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. आगामी स्थानिक स्वराज संस्था निवडणुकीत विरोधकांचा सुफडासाफ करा, अमित शहा.
सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. पाहत रहा आपलं Malkapur न्यूज.